आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिननपर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास. परराष्ट्र मंत्री डॉक्टर एस जयशंकर आजपासून तीन दिवसांच्या अमेरिका दौऱ्यावर असून त्यांनी वॉशिंग्टनमध्ये झालेल्या क्वाड परराष्ट्र मंत्र्यांच्या बैठकीत सहभाग घेतला असून ते मुख्यालयात the human cost of terrorism या प्रदर्शनाचं उद्घाटन करतील. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आजपासून उत्तर प्रदेशच्या दोन दिवसांच्या दौऱ्यावर आहेत. त्यांच्या भेटीदरम्यान त्या बरेली आणि गोरखपूरमधील विविध कार्यक्रमांना उपस्थित राहतील. मुसळधार पावसामुळे उत्तराखंडमधील चारधाम यात्रेवरील तात्पुरती स्थगिती आज उठवण्यात आली आहे. गढवालचे आयुक्त विनय शंकर पांडे यांनी ही माहिती दिली आहे की यात्रा मार्गावरील जिल्हा दंडाधिकाऱ्यांना स्थानिक हवामान परिस्थितीनुसार त्यांच्या संबंधित भागात वाहनांच्या हालचालींचे नियमन करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. सरकारनं गोल्ड स्टॅट्स मोबाईल ॲप्लिकेशन लॉन्च केलंय, जे भागधारकांना प्रवासात अधिकृत डेटा अखंडपणे ॲक्सेस करण्यास मदत करेल. सांख्यिकी आणि कार्यक्रम अंमलबजावणी मंत्रालयाअंतर्गत राष्ट्रीय नमुना सर्वेक्षण कार्यालयाद्वारे घेतलेला हा उपक्रम सर्व नागरिकांसाठी अधिकृत आकडेवारी सुलभ आणि वापरकर्ता केंद्रित करण्याच्या भारताच्या वचनबद्धतेमध्ये एक महत्त्वाचा टप्पा आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी शस्त्रधारी माओवाद्यांशी चर्चा करण्यास नकार दिलाय. तेलंगणातील निजामाबाद येथे झालेल्या किसान संमेलनाला संबोधित करताना ते म्हणाले की आदिवासी पोलीस आणि सुरक्षा कर्मचाऱ्यांना मारणाऱ्यांशी कोणतीही चर्चा होऊ शकत नाही. विद्यापीठ अनुदान आयोगानं देशभरातील एकोणनव्वद संस्थांना रॅगिंग विरोधी नियमांचं पालन न केल्याबद्दल नोटीस बजावली आहे, ज्यामध्ये चार I I T, तीन I I am आणि अलीगड मुस्लिम विद्यापीठ यांचा समावेश आहे. युजीसीच्या रॅगिंग विषयक नियमावली दोन हजार नऊ नुसार युजीसीशी संलग्न असलेल्या प्रत्येक संस्थेला विद्यार्थ्यांकडून अनुपालन उपक्रम आणि रॅगिंग विरोधी उपक्रम सादर करणे आवश्यक आहे. जागतिक भूराजकीय आणि व्यापार तणाव कमी होत असताना गेल्या आठवड्यात परदेशी गुंतवणूकदारांनी भारतीय शेअर बाजारात तेरा हजार एकशे सात कोटी रुपयांपेक्षा जास्त गुंतवणूक केली आहे. नॅशनल सिक्युरिटीज डिपॉझिटरीकडून मिळालेल्या माहितीनुसार जून महिन्यात परदेशी पोर्टफोलिओ गुंतवणूकदारांनी आठ हजार नऊशे पंधरा कोटी रुपयांपर्यंत गुंतवणूक केली आहे.
पाच वर्षांच्या अंतरानंतर आजपासून कैलास मानसरोवर यात्रा सुरू होतीये. कोविड नाईन्टीन साथीच्या आजारामुळे दोन हजार वीस मध्ये ही यात्रा स्थगित करण्यात आली होती. यावर्षी ही यात्रा सिक्कीममधील नाथुला खिंड आणि उत्तराखंडमधील लिपुलेख खिंड मार्गे होणार आहे. परराष्ट्र मंत्रालयाच्या म्हणण्यानुसार ही यात्रा जून, जुलै आणि ऑगस्टमध्ये सुरू राहण्याची अपेक्षा आहे. रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी रेल्वे बोर्डाला रेल्वे सुटण्याच्या आठ तास आधी आरक्षण चार्ट तयार करण्याची अंमलबजावणी टप्प्याटप्प्याने सुरू करण्याचे निर्देश दिले. या निर्णयामुळे प्रतीक्षा यादीतील तिकिटे असलेल्या प्रवाशांसाठी अनिश्चितता कमी होईल. पक्षाध्यक्ष जगत प्रसाद नड्डा यांनी स्थापन केलेली भाजपची केंद्रीय टीम लॉ कॉलेजमधील बलात्काराच्या घटनेची चौकशी करण्यासाठी कोलकाता येथे पोहोचली आहे. ही टीम या घृणास्पद घटनेची माहिती गोळा करेल आणि पक्षाध्यक्षांना अहवाल सादर करेल. संपूर्ण युरोपमध्ये उष्णतेची लाट पसरली आहे, ज्यामुळे तापमानाचे नवे विक्रम प्रस्थापित होत आहेत आणि आरोग्यविषयक सूचना आणि वणव्यांचे संकेतही मिळत आहेत. दक्षिण स्पेनला सर्वाधिक फटका बसलाय. एल ग्रानाडो शेहेचाळीस अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचलाय, जो जूनमध्ये आतापर्यंतचा सर्वाधिक तापमान आहे. ओमानच्या आखातात तैनात असलेल्या भारतीय नौदलाच्या stealth frigate I N S तबरने एका जहाजाला लागलेली आग आटोक्यात आणण्यास प्रयत्न केले. हे जहाज कांडलाहून शिनास येथे जात होते. त्यांच्या इंजिनभोवती भीषण आग लागली आणि त्यामुळे वीज पुरवठा खंडित झाल्यामुळे जहाज अंधारात बुडाले. जहाजाकडून आपत्कालीन कॉल आल्यानंतर I N S तबरने तातडीनं बचाव आणि मदत कार्य सुरू केले. I N S तबारवरून अग्निशामक पथक, उपकरणं बोटींनी आणि हेलिकॉप्टरने जहाजावर पाठवण्यात आली. जुलै महिन्यात भारताला संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेचे अध्यक्षपद मिळणार आहे. ही जबाबदारी केवळ प्रतिष्ठेची नसून भारतासाठी आपल्या राजनैतिक आणि सुरक्षा धोरणांची जागतिक व्यासपीठावर प्रभावी मांडणी करण्याची एक मोठी संधी आहे. परंतु याच पार्श्वभूमीवर पाकिस्तान भारताविरुद्ध नकारात्मक प्रचार करण्याच्या तयारीत असल्याची माहिती समोर आली आहे. पाकिस्तान या अध्यक्षपदाचा गैरवापर करत काश्मीरचा मुद्दा पुन्हा एकदा आंतरराष्ट्रीय स्तरावर उपस्थित करण्याचा प्रयत्न करू शकतो. गेल्या काही दिवसांपासून परेश रावल यांची कॉमेडी फिल्म हेराफेरी थ्री मध्ये वापसी झाली आहे. दिग्गज अभिनेते परेश रावल यांनी स्वतः माहिती दिली आहे की पुन्हा एकदा ते फिल्ममध्ये बाबू भैयांच्या भूमिकेत दिसून येणार आहेत. परेश रावल यांनी अक्षय कुमार सोबतच्या वादावरही भाष्य केलंय. तसेच आता वाद मिटला असून सर्व काही ठीक आहे असे परेश रावल यांनी सांगितले. आयुष शेट्टीचा ऐतिहासिक विजय झाला असून आयुष शेट्टीनं युएस ओपन दोन हजार पंचवीस जिंकताच तो या हंगामात बी डब्ल्यू एफ वर्ल्ड टूर जेतेपद पटकावणारा पहिला भारतीय ठरलाय. त्यानं कॅनडाच्या ब्रायन यांगचा एकवीस तेरा, एकवीस अठरा असा सरळ गेममध्ये पराभव केलाय.